गोविंद डेअरी सातत्यानं पशुपालकांचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय हा तंत्रशुद्ध व्हावा, त्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाची कास धरून उत्तम पद्धतीचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करावा, त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करावे, यासाठी गोविंद डेअरीने पशुपालकांसाठी विमानाने गोविंद पंजाब अभ्यास दौरा आयोजित केला. या अभ्यास दौऱ्यादरम्यान 45 पशुपालक हे विमानाने पंजाबला तेथील पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय शिकण्यासाठी गेले आहेत. त्यांनी तिथे गेल्यानंतरनं पहिल्या दिवशी वेगवेगळ्या गोठ्यांना भेटी दिल्या आणि तेथील पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय लोक कशा पद्धतीनं करतात, ब्रीडिंग कशा पद्धतीनं करतात, चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात, त्याचबरोबर वासरांचं संगोपन कशा पद्धतीनं करतात, पशूंच्या आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात, अशा दुग्ध व्यवसायातील आणि पशुपालनातील वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी तिथे शिकून घेतल्या आणि ते निश्चित पद्धतीनं तिथं शिकून घेतलेल्या गोष्टींचा वापर इथं आल्यानंतरनं त्यांच्या गोठ्यामध्ये करतील आणि उत्तम पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतील हे निश्चित आहे. पशुपालकांनी तिथं गेल्यानंतरनं कोणकोणत्या गोठ्यांना भेटी दिल्या, त्याचबरोबर त्या गोठ्यांवरती त्यांना काय काय शिकायला मिळालं, त्याचबरोबर त्यांनी कोणकोणत्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून कळवत जाऊ. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.